नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कॅरेमल ब्रेड पुडिंग पाहणार आहोत. आज आपण कॅरेमल ब्रेड पुडिंग पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा कॅरेमल बनवावं लागेल. इथे हाफ कप आपण साखर घेतली, इथे वन फोर्थ कप साखर घेतली आहे, म्हणजे थ्री फोर्थ एकूण आपण साखर घेतलेली आहे. ही साखर घालून घेऊया आपण पॅनमध्ये. आता साखरला विरघळू देऊ आपण हाय गॅसवर. साखरला थोडंसं आपण हलवून घेऊया. आता साखर विरघळू लागलेली आहे, थोडं थोडं त्याला पाणी सुटत चाललेलं आहे. साखर आता थोडी विरघळलेली आहे आपल्या, अजूनही थोडे खडे आहे, ते पूर्ण मोडल्या गेले पाहिजे. आता याला थोडा हलकासा ब्राउनिश कलर आलेला आहे. अजून थोडं एक तीस ते चाळीस सेकंड आपण अजून ह्याला गॅसवर राहू देऊया. आता हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. रंग बदललेला आहे. आता आपण एक दोन सेकंड ह्याला असंच थोडंसं पॅनमध्ये रोटेट करूया. आता पाहू शकताय तर थोडा डार्क कलर आला आहे. आता आपण एक भांडं घेतलं आहे, एक कुकरचं मी भांडं घेतलं आहे, त्याच्यावर हे आता घालूया. इथे मी पाच ब्रेडचा स्लाइस घेतलेला आहे. आपल्याला व्हाईट ब्रेड किंवा व्हीट ब्रेड असली तरी चालेल. इथे मी त्याचे साईड काढून घेतले. आता या साईडचा आपण ब्रेड क्रम्स पण करू शकतो आणि ते कुठलाही आपला पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये यूज करू शकतो आपण. इथे मी दोन tablespoon vanilla custard powder घेतली आहे, म्हणजे छान चव येते पुडिंगला. या व्हॅनिला कस्टर्ड पावडर नसेल तर कॉर्नफ्लॉवर आणि इसेन्स घालून पण आपण हे करू शकतो. इथे मी ब्रेडचे पीसेस करून मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. एक जी कस्टर्ड पावडर आहे त्याच्यामध्ये वन फोर्थ कपभर आपण दूध घालतो आहे आणि छान मिक्स करून घेणार आहोत.
साधारण रूम टेम्परेचरचा कोमट दूध तरी घ्यायला हवं, म्हणजे गुठळ्या पडत नाही आणि छान मिक्स होऊन जातं. एक कपभर साखर घेतलेली आहे. पॅनमध्ये आपण पहिल्यांदा साखर घालून घेऊया आणि यामध्ये दोन कपभर दूध घालूया. तर याच्यातच आपण साखर टाकल्यानंतर विरघळून घेऊया. साखरला थोडं हलवून घेऊया. आता मी गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. आता मी हाय गॅसवर सध्या साखर विरघळून घेऊन आलेली आहे. साधारण दोन ते तीन मिनटं लागतात. साखर छान विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकणार आहे आणि सोबत सोबत आपल्याला हलवत जायचं आहे, नाहीतर त्याचे गोळे तयार होतील. छान कलर पण आलेला आहे. साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला कस्टर्ड पावडरला शिजवू द्यायचं आहे. आता पाहू शकता छान उकळी येऊन आलेली आहे, बुडबुडे दिसायला लागलेले. आता या स्टेजनंतर आपल्याला फक्त दोन मिनटं आपल्याला हे कस्टर्ड शिजवून घ्यायचं आहे, खाणं लागू द्यायचं नाही आहे. हे बघू शकता आता हे घट्ट होत आलेलं आहे. असं आपण बोटाने गेलं तर हे घट्टपणा जाणवतो आपल्याला. हे bread crumbs, fresh bread crumbs तयार झालेले. आता आपण हे पॅनमध्ये घालूया. एक एक चमचा करून आपल्याला हे घालायचे आहे, खालती लागू द्यायचं नाही. आता बिलकुल सिम गॅस ठेवायचा आपल्याला आणि हे मिक्स करत जायचं. हे साधारण असं घट्ट होतं. आता एक एक ते दोन मिनटं आपण परत याला शिजवून घेऊया. हे बघू शकता छान घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. यामध्ये आपण बटर घालूया. बटर एक चमचा आपल्याला घालायचा आहे आणि छान ग्लेज येतो.
छान आपण बटर पण मिक्स केलेलं आहे. हे मी अमूल बटर घातलेलं आहे. कुठल्याही पदार्थाला थोडंसं गोडासोबत मीठ थोडंसं आलं की त्याची छान टेस्ट येते. आता आपण हे घालूया. सर्व बाजूनी आपण पसरवून घेतलेलं आहे, प्लेन करून घ्यायचं. कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच कपभर पाणी टाकलं आहे. एक कुकरची जाळी टाकली ठेवलेली आहे तिथे. आता हे पाणी गरम झालेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आपण हे कुकरचं भांडं ठेवूया. आता याच्यावर झाकण ठेवूया. साधारण तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला होऊ द्यायची, याला होऊ देऊया. तीस ते पस्तीस मिनटं आपण करूया. मी सिम गॅसवर ठेवायचं आपल्याला. पाहू शकतात आपलं ब्रेड पुडिंग तयार झालेलं आहे. आपण आता ह्याला काढून घेऊया. आता आपण साईडनी हे सोडून घेऊया. हे रूम टेम्परेचरवर आलेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता ह्याच्यावर एक ताटली ठेवूया. आता ह्याला आपण पालथं करूया. वा, छान निघालेलं आहे. हे पाहू शकता आपलं कॅरमल ब्रेड पुडिंग तयार झालेलं आहे. असं कॅरमल ब्रेड पुडिंग तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.